माझ्या कवीचे नाव माझ्या कवितेचे नाव आहे हृदयाकडे वळत नाही. आयुष्यभर सोबत असून आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. आयुष्यभर सोबत असून जवळ कधी बसत नाही. एकाच घरात राहून आम्ही एकाच घरात राहून आम्ही एकमेकास दिसत नाही. एकाच घरात राहू आम्ही एकमेकास दिसत नाही. हरवला तो आपसातला हरवला तो आपसातला जिव्हाळ्याचा संवाद. एकमेकास दोष देऊनी नित्य चाले वादविवाद. एकमेकास दोष देऊनी नित्य चाले वादविवाद. धाव धाव धावतो आहे धाव धाव धावतो आहे दिशा मात्र कळत नाही. धाव धाव धावतो आहे दिशा मात्र कळत नाही. हृदयाचे पाऊल कधी हृदयाकडे वळत नाही. इतकं जगून झालं इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. इतकं जगून झालं पण जगायलाच वेळ नाही. जगतो आहोत कशासाठी काहीच कसला मेळ नाही. जगतो आहोत कशासाठी काहीच कसला मेळ नाही. अजूनही वेळ आहे अजूनही वेळ आहे, थोडं तरी जगून घ्या. सुंदर अशा जगण्या सुंदर अशा जगण्याला डोळे भरून पाहून घ्या, डोळे भरून पाहून घ्या, डोळे भरून पाहून घ्या. धन्यवाद.